तुमच्या सोयऱ्याला नोंद मिळालेली नाहीये तर त्याला तुम्हाला द्यायचंय, तर तुम्ही शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे, मग सरकार त्याला प्रमाणपत्र देईल.
आंदोलनाचं यश म्हणावं की मनोज जरांगे पाटलांचा यश माहीत नाही, पण मराठा समाजाने मनोज जरांगे पाटलांवर विश्वास ठेवला आणि मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या समाजावर, आणि म्हणूनच कदाचित हे मोठं यश हाताशी आलंय. जवळपास मराठा समाजाला आरक्षण 99.99% मिळाल्यातच जमा. एकंदरीत आज सरकार आणि मनोज जरांगे यांच्यात जे घडलं त्यातून हेच दिसतंय. बाकी काय घडलं आणि कसं घडलं हे जरांगेंच्या तोंडून ऐका आणि त्यावर कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.
54 लाख नोंदी ज्या मिळाल्या त्यांचे प्रमाणपत्र, त्यांचं म्हणणं आलं 39 लाख नोंदी आम्ही 37 लाख नोंदी आम्ही प्रमाणपत्र वाटप केलेत आणि ते 54 न राहता ते 57 लाख झालंय त्याचा आकडा, म्हणजे नोंदी मिळत चालल्यात. शिंदे समिती आम्ही वाढवायला सांगितलं होतं, शिंदे साहेब समितीला मुदत वाढ दिली, पण ज्यांची नोंद नाही मराठ्यांची मग त्यांनी काय करायचं, तर ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातल्या सगळ्या सोयऱ्यांना ते द्यायचं, ज्यांच्याशी आपलं लग्न म्हणजे सोयरीक होती लग्नाची ते सोयरे, पण सर्व सोयरे असं आपण त्याच्यात उल्लेख केलेला आहे. आपल्या व्याख्यासह त्यांनी जर तो अध्यादेश केला तर आमची लढाई त्यासाठी आहे. मग त्यासाठीच वेळ घेतला आम्हाला बिन त्यांना बी. आता मी ते पूर्ण वाचणार आहे शब्द न शब्द त्याचा, आणि नंतर तुम्हाला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी सकाळी पहिल्यांदा तुमच्याशी सांगतो. शपथपत्र म्हणजे तुमची नोंद मिळाली, तुमच्या सोयऱ्याला नोंद मिळालेली नाहीये तर त्याला तुम्हाला द्यायचंय, तर तुम्ही शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे, मग सरकार त्याला प्रमाणपत्र देईल, असा तो म्हणलो बाबा मी माझ्या मनाने म्हणलो उदाहरणार्थ की शपथपत्र मग कसं घ्यायचं सरकारने ठरवायचं, कागदावर घ्या नाही तर 100 रुपयाच्या बॉन्डवर घ्या, पण फीस आम्ही त्याची देणार नाही.